एकीकडे हजारो कोटी रुपये खर्च करून दरवर्षी लाखो नव्या वृक्षांची लागवड करण्याची मोहीम शासनाने हाती घेतलेली असताना दुसरीकडे MUMBAI त मात्र रस्ते आणि रेल्वे मार्गाच्या प्रकल्पांसाठी साडेचारशे झाडांची कत्तल प्रस्तावित असल्याची माहिती हाती आली. दुसरीकडे राष्ट्रीय हरित लवादानं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळासह MUMBAI महापालिकेलाही शहरात कमी होत चाललेल्या हिरवळीसाठी नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे प्रस्तावित झाडांची कत्तल कितपत योग्य आहे यावर पर्यावरण प्रेमींकडून प्रश्न उपस्थित करण्यात येतोय.
MUMBAI त साडेचारशे झाडांवर कुऱ्हाड पडणार, प्रकल्पांचे इमले झाडांच्या जीवावर उठणार. पालिकेच्या प्रस्तावावर पर्यावरण प्रेमींचा संताप. सिमेंटच्या जंगलात आणि उंचच उंच इमारतींच्या गर्दीत तग धरून उभी असलेली ही उरली सुरली ही हिरवळ आता जीव जाण्याच्या उंबरठ्यावर उभी आहे. कारण या हिरवळीचा जीव घेण्यासाठी MUMBAI महापालिका हातात कुऱ्हाड घेऊन तयार असल्याची माहिती मिळतीये. रेल्वे आणि रस्त्यांच्या होऊ घातलेल्या प्रकल्पांसाठी MUMBAI महापालिकेनं वृक्षतोडीचा प्रस्ताव सादर केलाय. ईस्टर्न फ्रीवे इथल्या सर्व्हिस रोडच्या विस्तारासाठी तीनशे सोळा झाडं तोडण्याचा प्रस्ताव आहे. गोरेगाव ते बोरिवली रेल्वेच्या सहाव्या लेनसाठी एकशे तीस झाडं तोडण्याचा प्रस्ताव आहे. कांदिवली लालजीपाडा पुलासाठी चार झाडं तोडणार असल्याचाही प्रस्ताव आहे.
MUMBAI तील रस्ते त्याचबरोबर रेल्वे या प्रस्तावित मार्गांसाठी आता साडेचारशे झाडांची कत्तल करण्याचा जो प्रस्ताव आहे हा महापालिकेकडनं ठेवण्यात आलेला आहे. मी सध्या या ठिकाणी पूर्व द्रुतगती मार्गाला जोडणाऱ्या मार्गावरती आहे. याच ठिकाणी आपण पाहू शकता तर तीनशे सोळा झाडांची कत्तल या मार्गक्रमणिकेसाठी केली जाणार असं आहे. ईस्टर्न फ्रीवे ते सर्व्हिस रोड वाढवण्यासाठी तीनशे सोळा झाडांची कत्तल केली जाणार आहे. तर त्याचबरोबर पश्चिमेला जर आपण पाहिलं तर गोरेगाव ते बोरिवली या सहाव्या लेनच्या कामासाठी एकशे तीस झाडांची कत्तल केली जाणार आहे. त्याचबरोबर कांदिवली येथील लालजीपाडा येथील प्रस्तावित पुलाच्या कामासाठी चार झाडे ही तोडली जाणार असल्याचा प्रस्ताव हा महापालिकेकडनं ठेवण्यात आलेला आहे. तर सहासष्ट झाडांचे पुनर्वसन करण्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की MUMBAI त वाढतं प्रदूषण आणि त्याचबरोबर महापालिकेकडनं आता साडेचारशे झाडांची होणारी कत्तल यामुळे आता पर्यावरण प्रेमींकडनं एकूणच या वृक्षतोडीवरती अनेक प्रश्न त्याचबरोबर टीका देखील केली जाताना पाहायला मिळत आहे.
खरं तर प्रकल्पांसाठी झाडांची कत्तल केली तर त्या बदल्यात नवीन झाडं लावण्याचा किंवा या झाडांना दुसऱ्या ठिकाणी लावण्याचा नियम आहे. त्यामुळे MUMBAI महापालिकेच्या प्रस्तावावर राष्ट्रीय हरित लवादानं Maharashtra प्रदूषण मंडळ आणि MUMBAI महापालिकेला नोटिसा बजावल्या. म्हणूनच यातून तोडगा काढण्याचा प्रयत्नही केला जातोय.
प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतानाच पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो.
मात्र MUMBAI शहराचा विचार करता, म्हणजे लोकसंख्या आणि MUMBAI शहरात असलेली झाडांची संख्या याचा विचार केला जाता MUMBAI त आणखी झाडं न तोडता जास्तीत जास्त झाडं लावावी लागतील. झाडं तोडली तर ती तितक्या प्रमाणात झाडं लावली गेली पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून MUMBAI महानगरपालिका असेल, एम एम आर डी असेल, M M R C L असेल, सगळेजण प्रयत्न करताच आहेत. यामध्ये आता जी काही जी माननीय राष्ट्रीय हरित लवादामध्ये एक केस होती सुमोटो दाखल करून घेतली, त्याच्यामध्ये काही डायरेक्शन्स आलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व संबंधितांशी चर्चा करून याबाबतचा योग्य तो जो अहवाल आहे तो माननीय राष्ट्रीय हरित लवादासमोर ठेवण्यात येईल.
एकीकडे MUMBAI तील झाडांची संख्या झपाट्यानं कमी होतीये, तर दुसरीकडे MUMBAI तील प्रदूषणात दिवसेंदिवस वाढही होतीये. त्यामुळे प्रकल्पांच्या या उभारणीसाठी झाडांची कत्तल कितपत योग्य आहे असा सवाल पर्यावरण प्रेमींनी उपस्थित केला.
गेले दहा वर्षामध्ये MUMBAI त दररोज दररोज शेकडो वृक्ष कापले जातात आणि तुम्ही जर कुठचंही वर्तमानपत्र उचललात दररोज तुम्हाला काही ना काही एक संख्या मिळेल. इथे पंचवीस झाडं कापणार, इथे पन्नास कापणार. करून MUMBAI महानगरपालिका, M M R D A, M S R D C हे असे सगळे जे एजन्सीज आहेत एकत्र येऊन आपल्या वृक्षांचं कत्तल करत जात आहे आणि कुठेतरी लोकांनी उभं राहून याला याचा विरोध केला पाहिजे. न्यायालयाने दखल घेतले हे हे फार महत्त्वाचं एक गोष्ट आहे आणि ह्याने आमचं एक एक मनामध्ये एक विश्वास बसला, कदाचित पुढे न्याय मिळेल, वृक्षांना तरी न्याय मिळेल.
प्रकल्प उभे करताना झाडं कापली तर इतर ठिकाणी झाडं लावलीही जातात, मात्र ती जगतात किती आणि त्यासाठी काय प्रयत्न केले जातात हा एक प्रश्नच आहे. त्यामुळे एकेकाळी वृक्ष संपदेनं संपन्न झालेल्या मुंबापुरीत आता प्रकल्पांची गर्दी झाली आहे, तर झाडांची संख्या मात्र झपाट्यानं घसरते. म्हणूनच विकासाचे इमले उभे करताना झाडांचं जतन आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. नाहीतर येत्या काळात मुंबईकर झाडांच्या सावलीला मुकण्याची शक्यता आहे. आणि तसं झालंच तर MUMBAI महापालिकेला मिळालेला जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार फक्त भिंतीवर लटकवण्याच्याच कामाचा राहील, एवढं मात्र नक्की. Suraj Sawant, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.